इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील बहात्तर विद्यार्थी विमानाने रवाना नाविन्यपूर्ण योजनेतून राज्यातील पहिलाच उपक्रम अभ्यास दौऱ्यासाठी इस्रो कडे कोल्हापूर जिल्ह्यातील बहात्तर विद्यार्थी रवाना कोल्हापूर जिल्हा नियोजन मधून नाविन्यपूर्ण योजनेतर्गत राबविण्यात येणाऱ्या राज्यातील या पहिल्या अभिनव उपक्रमांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील बहात्तर विद्यार्थ्यांची पहिली तुकडी आज विमानतळावरून विमानाने इस्रो कडे रवाना झाली पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील समाज कल्याण विभागातर्गत येणाऱ्या चार अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुला मुलींच्या पन्हाळा तालुक्यातील मसूर माले शिरोळ राधानगरी आणि गगनबावडा येथील शाळेमधील विद्यार्थ्यांची इस्रोच्या या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश प्राप्त करणाऱ्या गुणवंत कोतकरू आणि जिज्ञासू विद्यार्थ्यांचा यामध्ये प्राधान्याने समावेश आहे निवड झालेले हे विद्यार्थी बेंगळुरू आणि हैदराबाद येथील इस्रो संस्थेतील उपग्रह निर्मिती प्रक्षेपण प्रक्रिया अंतराळ संशोधन त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती हे विद्यार्थी घेणार असल्याने विज्ञान आणि संशोधन क्षेत्रामध्ये करिअर करण्याची प्रेरणा त्यांना या दौऱ्यामुळे मिळणार आहे केवळ पुस्तिकी ज्ञानावर अवलंबून न राहता प्रत्यक्ष अनुभवातून हे विद्यार्थी तेथील वैज्ञानिक वातावरण अनुभवणार आहेत दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद महानगरपालिका शाळांमधील सुमारे दोनशे ऐंशी विद्यार्थी सहभागी होणार आहेत जिल्हा नियोजन समिती मधून नाविन्यपूर्ण प्रथमच हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले या अभ्यास दौऱ्यामुळे अमोल येडगे यांनी यावेळी व्यक्त केला तसेच त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या मागासवर्गीय प्रवर्गातील कोणताही विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणाच्या आणि अनुभवाच्या संधीपासून वंचित राहू नये यांची काळजी शासनाने घेतलेली आहे सामाजिक समानता संधीची उपलब्धता आणि शैक्षणिक क्रांतीच्या दिशेने सामाजिक न्याय विभागाचे हे एक पाऊल आहे यावेळी समाज कल्याण पुणे प्रादेशिक उपआयुक्त वंदना कोचुरे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे जिल्हा कोशागार अधिकारी अश्विनी नराजे तसंच सर्व शाळांचे मुख्याध्यापक पालक उपस्थित होते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्याचबरोबर समाज कल्याण विभागाच्या वतीनं ना नाविन्यपूर्ण उपक्रम जे घेतले जातात त्यातला एक अतिशय महत्वाचा आणि आमच्या नवीन पिढीला खूप प्रेरणा देणारा असा उपक्रम आपण या ठिकाणी आज घेतला आहे आमची सगळी मुलं जी अभ्यासात हुशार आहेत खूप गुणवत्तापूर्ण अशा पद्धतीचं काम करतायत अशा सगळ्या समाज कल्याणचे हॉस्टेल्स असतील आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या शाळा असतील या शाळातल्या तिथल्या सगळ्या शिक्षणाचा तिथल्या सगळ्या माहितीचा संपूर्ण त्यांनी अभ्यास करावा आणि अजून चांगल्या पद्धतीनं त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं खरंतर शासनाचे पैसे योग्य पद्धतीने खर्च केले तर काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे जिल्हा परिषदच्या विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या समाज कल्याण विभागाच्या ह्या सर्व योजना यापूर्वी सुद्धा समाज कल्याणच्या नाविन्यपूर्ण योजनेमधून एका ची, ची मुला लहान मुलांच्या आपल्या समाज कल्याणच्या हॉस्टेलमधली सर्व मुलांच्यासाठी आपण गरम पाणी देण्यासाठी सौर अशा पद्धतीची सौरची आपण सुविधा केलेली आहे ज्याच्यामुळे सगळ्या हॉस्टेलची मुलं आता सगळ्यांना त्यांच्याशा आंघोळीसाठी गरम पाण्याची उपलब्धता होते त्याचबरोबर लाईटची व्यवस्था आपण नवीन उपक्रमात केली आणि या वर्षीच्या बजेटमधून एका बाजूला आपण कॉम्प्युटरची संपूर्ण सुविधा या मुलांसाठी केली की जे हॉस्टेलमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील आणि आज इस्रोला आपण त्यांना पाठवतोय की ज्यामुळं या सर्व मुलांचा एका बाजूला त्यांचा अभ्यास आणि त्यांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे एक नवीन शिकण्याची संधी मिळेल पण त्याच्यापेक्षा यांची प्रेरणा घेऊन बाकीची मुलं सुद्धा आपल्याला इस्रोला जायचं आहे आणि त्यासाठी आपण सुद्धा गुणवत्तापूर्ण असलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह करते मनापासून मी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी जिल्हा समाज कल्याण अधिकारी या दोघांचे अभिनंदन करेन की अशाच पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम झाले पाहिजेत शासनाचे पैसे आपण खर्च करतोय परंतु त्या योग्य पद्धतीने खर्च केले तर किती माणसांना त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग होऊ शकतोय याचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून आजचा कार्यक्रम आपल्याला बघता येईल नमस्कार मी सचिन साळे सहायिक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर आज आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चारही कल्याणच्या निवासी शाळांतील मुले बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणी इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना होत आहेत खरंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या आमच्या कल्याणच्या दृष्टीनं हा खूप आनंदाचा क्षण आहे का तर मुलांना फक्त शैक्षणिक ज्ञान न देता प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा जागृत व्हावा या दृष्टीनं आम्ही या दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे या दौरा आयोजन करण्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय जिल्हाधिकारी महोदय आमच्या विभागाचे प्रादेशिक उपायुक्त कोचोरे मॅडम तसेच आमचे सर्व सहकारी स्टाफ आणि मुख्याध्यापक यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हा अभ्यास दौरा आयोजित झालेला आहे आणि सर्व मुलांचे पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये पण या विमान प्रवास आणि या दौऱ्याबद्दल जिज्ञासा आणि कुतूहल निर्माण झालेला आहे आणि या शैक्षणिक प्रगती आणि पुढील वर्षाचे प्रवेश यामध्ये आमच्या विभागाला या अभ्यास दौऱ्याचा निश्चितच फायदा होईल थँक्यू आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक्केचाळीस विद्यार्थी जे आपल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत हे विद्यार्थी हैदराबादला है विमानाने इस्रोचं जे सेंटर आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जात आहेत इस्रोच्या सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी नवीन नवीन संशोधनाची माहिती घेणं आणि त्यासोबतच हैदराबादमध्ये गेल्यानंतर रामोजी फिल्म सिटी आहे गोळकुंडा किल्ला आहे आणि इतर जी पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी सर्व मुलं जाऊन व्हिजिट करणार आहेत सर्व मुलांनी या साठी तयारी दर्शवली त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो आणि विमानामध्ये मुलं पहिल्यांदाच बसणार आहे त्यामुळे त्यांच्या जीवनातला अविस्मरणीय प्रसंग आहे त्यासाठी सर्व मुलांना आणि मी समाज कल्याण विभागाला शुभेच्छा देतो